नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation stories आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, तुमच्यासमोर बसून मुलगी करत असेल हे इशारे तर समजून जा तुमच्या प्रेमात ती पूर्ण बुडाली आहे. तुमच्यासमोर बसून मुलगी करत असेल हे इशारे तर समजून जा तुमच्या प्रेमात ती पूर्ण बुडाली आहे. प्रपोज आधीच मिळेल होकार. प्रत्येकाची मानसिकता, विचार करण्याची पद्धत एकसारखी नसते. प्रत्येकाचं व्यक्त होणं, प्रेम, काळजी दाखवण्यात फरक असतो. बहुतांश वेळा एखादी मुलगी पुरुषांना आवडत असते, पण प्रपोज करायला किंवा फिलिंग्स व्यक्त करायला त्यांना भीती वाटते की ती कशी रिॲक्ट करेल. पण आता त्याची काही गरज नाही. तुम्हाला आवडणारी महिला किंवा एखादी मुलगी तुमच्यासमोर खाली दिलेले खास इशारे करत असेल तर समजून जा ती तुमच्या प्रेमात आधीच पागल आहे आणि प्रपोज करण्याआधीच तिचा तुम्हाला होकार आहे. जाणून घ्या ते इशारे कोणते. एखादी मुलगी आवडणे ही सामान्य गोष्ट आहे, पण त्या मुलीला सुद्धा तुम्ही आवडत असाल तर मात्र ही असामान्य गोष्ट आहे. आणि मंडळी, यालाच तर प्रेम म्हणतात. पण सगळेच जण एवढे लकी नसतात. अनेक मुलांना मनापासून एखादी मुलगी आवडत असते, पण तिला आपण आवडतो का हे त्यांना माहीत नसते. काही जण दबंग असतात जे बिनधास्त जाऊन त्या मुलीपुढे प्रेमाची कबुली देऊन तिचा होकार मिळवतात. अर्थात सगळ्यांनाच हे शक्य नसते. त्यामुळे ती मुलगी काही हिंट देते का किंवा तिला आपल्यात इंटरेस्ट आहे का हे जाणून घेण्यासाठी अशी मुले उत्सुक असतात. आणि अशातच मुलांसाठी मी घेऊन आले आहे आजचा एक खास व्हिडिओ, ज्यात मी शेअर करते काही हिंट्स ज्यातून तुम्हाला कळून चुकेल की तिला देखील तुमच्याबद्दल फिलिंग्स आहेत. एक म्हणजे ती सगळं शेअर करत असेल तर. ती स्वतःबद्दलची प्रत्येक गोष्ट तुमच्याशी शेअर करत असेल, तसेच तिच्या आवडीनिवडी, तिला होणारा त्रास, तिला काय हवे आहे अशा गोष्टी देखील ती सांगत असेल तर समजून जा बॉस की तिच्या मनात तुमच्यासाठी स्पेशल स्थान आहे. दुसरं म्हणजे तिला हेवा वाटत असेल तर. तुम्ही जेव्हा दुसऱ्या कोणत्या मुलीशी बोलता वा जास्त वेळ घालवता तेव्हा जर तिच्या बोलण्यात त्याबद्दल हेवा वाटत असेल वा ती तुम्हाला टोमणे मारत असेल तर नक्कीच तिला ही गोष्ट सहन होत नसते आणि सहन त्याच व्यक्तीला होत नाही जिच्या मनात प्रेम असते. तिसरं म्हणजे सतत संपर्कात राहत असेल तर.
जर ती तुम्हाला सतत मेसेज करत असेल आणि कॉल करत असेल, दिवसातून अनेकदा तुमची आठवण काढत असेल, छोट्या छोट्या गोष्टीवरून बोलायला येत असेल तर नक्कीच तिच्या मनात तुमच्याविषयी फिलिंग असण्याची शक्यता नाकारता येत नाही. चौथं म्हणजे ती नेहमी सपोर्ट करत असेल तर. काम असो वा कोणतेही संकट असो, ती जर नेहमी तुमच्यासोबत असेल व तुम्हाला सपोर्ट करत असेल, तसंच सगळ्यांना तुम्ही चुकीचे वाटत असताना ती जर ठामपणे तुमचीच बाजू घेत असेल तर याचा अर्थ तुम्ही तिला आवडता आणि तिचा तुमच्यावर जीव आहे. पाचवं म्हणजे ती लाजत असेल तर. एखाद्या खास प्रसंगी जसे की तुम्ही देखील छान तयार झाले असतात आणि ती देखील नटलेली असते, अशावेळी तुम्ही तिची स्तुती केली आणि तिच्या चेहऱ्यावर लाली आली किंवा ती लाजली तर समजून जा की तुमची स्तुती साठीच ती आतुर होती. सहावं म्हणजे आसपास घुटमळत असेल तर. जर एखादी मुलगी सतत तुमच्या मागे मागे करत असेल किंवा अवतीभोवती घुटमळत असेल आणि प्रत्येक गोष्टीत विनाकारण तुमची मदत मागत असेल तर याचा अर्थ तिला तुमच्यामध्ये रस आहे. तुम्ही अस्वस्थ असाल किंवा डिप्रेस असाल तर ती कोणाचीही पर्वा न करता थेट तुम्हाला आधार द्यायला येते. हे तुमच्यावर तिचं प्रेम आहे याचं सर्वात मोठं लक्षण आहे. सातवं म्हणजे शारीरिक ओढ. त्याचप्रमाणे काही प्रकरणांमध्ये शारीरिक ओढ देखील दिसून येते. यात तिला चुकीचं समजण्याची किंवा घाणेरडी कल्पना करण्याची अजिबात गरज नाही. जर ती सतत तुमच्या जवळ येत असेल, तुम्हाला मिठी मारत असेल, तुमचा हात धरत असेल, एकटक बघत बसत असेल तर या सर्व प्रेमाच्याच निशाणी आहेत. पण या गोष्टी जास्त फ्री वागण्याच्या नादात कधी कधी मैत्रीमध्ये देखील घडतात. याचा विचार करून त्या मुलीशी चर्चा करून मगच निर्णय घ्या, नाहीतर मैत्री तुटू शकते. तर ही होती आजची माहिती. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.